नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत, आज दिनांक 25 ऑगस्ट 2025. तर आजच्या डेटपर्यंत पण जो काही NCDEXच्या विरोधामध्ये जो बाजार बंदचा संप आहे, तर त्यामध्ये आज पण जे काही हळद मालाची लिलाव होणार आहेत ते पण बंद आहेत. आज सोमवार पण बंद आहेत. तर वायदे बाजारामधून हळद काढण्यात यावी असा भरपूर लोकांचं म्हणणं आहे आणि भरपूर काही शेतकऱ्यांचं म्हणणं असं यायले की हळद वायदे बाजारात राहावी. तर या या अनुषंगाने कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील शेतकऱ्यांनी आज जो काही NC इंडेक्सवर वायदा बाजार होतो, तर तो वायदा बाजार पारदर्शक झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे NC इंडेक्समधून हळद बाजारभाव जो आहे, म्हणजे हळद पीक आहे, ते काढू नये अशा प्रकारचं निवेदन कृषी उत्पन्न बाजार समिती वसमतला वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांनी दिलेलं आहे. आणि पारदर्शक व्यवहार कशा प्रकारे व्हावा, तर उदाहरणार्थ स्टॉक एक्सचेंज असतो, म्हणजे आपण स्टॉक मार्केट जो कमोडिटी आणि इक्विटी अशा दोन प्रकारचं स्टॉक मार्केट असतं. तर कमोडिटीमध्ये आपलं हळद येतं आणि इक्विटीमध्ये जसं स्टॉक एक्सचेंज होतात की कुणी जर स्टॉक विकतो तर त्यानंतर तो स्टॉक पुढच्या व्यक्तीनं खरेदी केला असतो, तर किती रुपयामध्ये विकला, किती रुपयामध्ये समोरच्या व्यक्तीनं घेतला, तर तो जसा व्यवहार पारदर्शक असतो की एक स्टॉक आहे, तो स्टॉक 10 रुपयाला 20 रुपयाला विकला, समोरच्या व्यक्तीनं 10 रुपयाला 20 रुपयाला खरेदी केला, तर त्याचे जसे रेकॉर्ड असतात, त्याची जी क्वालिटी असते, तर त्याच प्रकारची पारदर्शकता कम्युनिटी मार्केटमधल्या हळद असो, जिरा असो, भरपूर काही जे पिकं आहेत त्याचा एक्सचेंज होत असतो आपल्या NC इंडेक्सवर, तर तो एक्सचेंज पारदर्शक व्हावा असं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की किती हळद आज विकल्या गेली, किती भावामध्ये विकल्या गेली, त्या हळदीची क्वालिटी कशी आहे, त्या क्वालिटीचं सगळं विश्लेषण त्या याच्यामध्ये केलं पाहिजे असं सर्व शेतकरी बांधवांचं म्हणणं यायले. आणि सर्व शेतकरी बांधवांचं अशा प्रकारे म्हणणं आलं की जे काही वायद्या बाजारामधून हळद काढण्याचा विषय चालला आहे, तर तो हळद बाजारभाव जो हळद पीक आहे ते वायद्यामधून काढू नये, ते तसंच राहावं, पण जो तो व्यवहार आहे पारदर्शकता त्या व्यवहारामध्ये आली पाहिजे. आणि जो कोणी यानंतर अशा निकृष्ट दर्जाच्या गोष्टी करेल तर त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी सर्व शेतकरी बांधवांची मागणी आहे. याच्यावर भरपूर मोठं नियंत्रण असतं. सेबीचं पण याच्यामध्ये खूप महत्त्वाचा रोल असतो. जो Security Exchange Board of India आहे, सेबी, जो दोन्ही पण स्टॉक एक्सचेंजवर महत्त्वाचं निदर्शन ठेवतो. तर सेबीनं पण अशा गोष्टी करणाऱ्या व्यक्तींवर, कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कार्यवाही केली पाहिजे. आणि हा खूप मोठा प्लॅटफॉर्म आहे सर्व शेतकऱ्यांसाठी, व्यापाऱ्यांसाठी आणि मोठमोठ्या उद्योजकांसाठी. तर ह्या प्लॅटफॉर्मला बंद करण्यापेक्षा यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. तर शेतकरी बांधवांचं असं म्हणणं आहे. तर माझ्या बोलण्यामधून काही वाईट वाटलं असेल कुणाला किंवा माझं काही चुकलं असेल तर माफी असावी. अशाच माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माहिती बघत राहा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. जय जवान, जय किसान.